नमस्कार, मी प्रकाश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत अनेक बाबींची राबवणूक अतिशय परिणामकारकपणे झालेली आहे. यात प्रामुख्यानं सामूहिक शेततळे असतील, शेततळे अस्तरीकरण असेल, नवीन फळबागांची लागवड असेल, कांदा चाळी असतील, या सगळ्याच बाबींची राबवणूक अतिशय व्यवस्थित झालेली आहे. त्यातही जी सामूहिक शेततळे ही बाब आहे, एक दोन किंवा दोनपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन हे शेततळं बांधणं अपेक्षित असतं. याचा सगळ्यात मोठा उद्देश असा आहे की जे बहुवार्षिक फळबागांसारखी पिकं आहेत त्या पिकांना एखाद्या दुष्काळी वर्षामध्ये किंवा पाऊस कमी असलेल्या वर्षामध्ये फटका बसू नये आणि उत्पादनक्षम असलेली बाग केवळ पाण्याअभावी नष्ट होऊ नये म्हणून हे सामूहिक शेततळे ही संकल्पना आणलेली आहे. याच्यामध्ये साधारण एक तीन चार साईजेस आहेत. सध्याची जी सगळ्यात मोठी साईज आहे ती आहे चौतीस बाय चौतीस मीटर आणि पाच मीटरचा वॉटर कॉलम त्याच्यामध्ये तयार होतो आणि साधारण पाच हेक्टर क्षेत्रासाठी म्हणजेच पंधरा एकर फळबागेच्या क्षेत्रासाठी ठिबकद्वारे जर आपण पाणी दिलं तर हे पाणी साधारणपणे तीन महिने आपल्याला पुरू शकतं. ज्यावेळेस उन्हाळी हंगामामध्ये विहिरीला बोरला पाणी राहत नाही, अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे पावसाळी हंगामामध्ये वाहून जाणारे जे पाणी आहे ते शेततळ्याच्या माध्यमातून तुम्ही भरून घेतलं तर संरक्षित सिंचनाची एक प्रभावी सोय आपण याला शेतकऱ्यांकडे निर्माण करू शकतो. लाड सावंगी आणि परिसरामध्ये बाबासाहेब पडूळ सारखे अनेक शेतकरी आहेत ज्यांनी या योजनेच्या माध्यमातून एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानामध्ये अशा प्रकारची सामूहिक शेततळं शेततळी त्यांच्या शेतामध्ये निर्माण केलेली आहेत आणि अत्यंत यशस्वीपणे ते त्यांच्याकडे असलेल्या फळबागा, मग ते मोसंबीची फळबाग असेल, डाळिंबासारखं पीक असेल किंवा शेडनेटमध्ये ते बीजोत्पादन घेत आहेत, अशा सगळ्या पिकांसाठी संरक्षित सिंचनाची अतिशय परिणामकारक सोय त्यांनी केलेली आहे आणि त्या माध्यमातून अतिशय चांगली उत्पादकता ते हार्वेस्ट करतायत आणि उन्हाळी हंगामामध्ये बाजारभाव सुद्धा त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय. त्याच्यामुळं एक चांगला अर्थार्जन सुद्धा हे शेतकरी करू लागलेले आहेत. नक्कीच माझं या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना अपील राहील की अशा प्रकारची शेततळी असतील किंवा एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानामधले इतर बाबींचा सुद्धा त्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या उत्पादकतेत आणि आर्थिक परिस्थितीमध्ये बदल घडवण्याची संधी त्यांनी दवडू नये, एवढीच मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो. धन्यवाद.